तळा तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झालेला आहे. अनेक तरुणांनी या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. माझ्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी रायगड जिल्हा प्रमुख रवींद्र चव्हाण सर आहेत. सर, एकंदरीत काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये टायगर अभी जिंदा है. सन्माननीय शरदचंद्र पवार साहेब हे जोपर्यंत आहेत तोपर्यंत हा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि ह्या महाराष्ट्रावरती राज्य करणार ते शरदचंद्र पवारच करतील. कालही त्यांचंच राज्य होतं आणि आजही त्यांचंच आहे. सरकार कुणाचंही येऊ, चलती जर चालत असेल कुणाची तर सन्माननीय शरदचंद्र पवार साहेबांची. आज या ठिकाणी रायगड जिल्ह्याचे भाग्यविधाता जे समजतात ते सन्माननीय खासदार तटकरे हे खासदार कुणामुळे झाले, आमदार कुणामुळे झाले, त्यांचे भाऊ, त्यांची मुलगी, मुलगा हे आमदार कुणामुळे झाले हे ते विसरलेत. ती त्यांनी चूक केलेली आहे. टायगर अभी जिंदा है. आज आम्ही अख्ख्या रायगडमध्ये प्रवेश घ्यायला सुरुवात केलेली आहे. दोन दिवसापूर्वी महाड, माणगाव, आज त्यांचा जो बालेकिल्ला समजला जातो तो तळा, त्या तळ्यामध्ये देखील आज या ठिकाणी बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे, प्रदूषण वाढलेलं आहे, शेतकरी रडतोय, प्रचंड पाऊस झालेला आहे, अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि खासदार बाकी आपल्या मुलीला पालकमंत्री बनवा ह्यासाठी झुंजत आहेत. जनतेचं काय घेणं देणं नाही. हे एक तटकरे कंपनी झालेली आहे. त्यांनी पुतण्याला फूस लावली आणि काकाचं घड्याळ चोरलं, परंतु लवकरच निकाल कोर्ट देईल आणि त्यावेळेला घड्याळ हे आमच्या साहेबांच्या हातात पुन्हा असेल. आणि जोमानं पुन्हा एकदा सांगतो की ह्या रायगड जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा खासदार हा पवार साहेबांचा असेल आणि ह्या श्रीवर्धन मतदारसंघामध्ये देखील आमदार हा शरदचंद्र पवार साहेबांचा असेल.
आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आपली काय तयारी आहे?
आम्ही आघाडी बनवण्याची तयारी करतोय. शिवसेना ठाकरे गट आहे, काँग्रेस आहे, शेकापशी सुद्धा आमची बोलणी चालू आहेत. आमचा आघाडीचा मानस आहे, पण त्याचबरोबरीनं एकोणसाठ मतदारसंघ जिल्हा परिषदेचे आहेत. त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये आज चैतन्य आहे आमच्या पक्षामध्ये की सगळे उमेदवार आमचे तयार आहेत. उद्या जर आघाडी झाली नाही चुकून तर एकोणसाठ मतदारसंघामध्ये आम्ही उमेदवार देणार आणि आम्ही लढणार. पुन्हा एकदा राष्ट्रवादी पुन्हा अशा पद्धतीचा नारा हा आम्ही लावणार आहोत.
धन्यवाद सर. हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा प्रमुख रवींद्र चव्हाण सर. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की एकोणसाठच्या एकोणसाठ जागा जिल्हा परिषदेच्या आम्ही लढवणार आहोत आणि आम्ही लढणार आहोत आणि पुन्हा एकदा राष्ट्रवादीचा नारा जो आहे तो जिल्ह्यामध्ये घुमणार आहे. Raj Vaishampayan, T V nine Marathi, Tala, Raigad.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.